सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सेजल अनु पाटील. मी जिल्हा परिषद आदर्श शाळा धानोरे इयत्ता दुसरी तुकडी ब मध्ये शिकत आहे. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं पान, मुक्ताबाई भक्तीचं तल्लीन. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाला सोन्याची फांदी, मुक्ताबाई मुक्ताबाईला भक्तीच्या नदी. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाला सोन्याचं खोडं, मुक्ताबाईला भक्तीचं वेड. सोन्याचा पिंपळ आहे का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. माननीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि बालमित्रांनो, आता समजले का माझ्या विषयाचे नाव काय आहे? तर माझ्या विषयाचे नाव आहे माझे गाव माझा अभिमान. तर मी आज बोलणार आहे माझ्या प्रिय देवाच्या आळंदी या गावाबद्दल. आळंदी हे तीर्थक्षेत्र पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यामध्ये इंद्रायणी नदी तीरावरती वसलेले एक नगर आहे. आळंदी हे वैष्णव वारकरी संप्रदायातील पंढरपूर प्रमाणे महत्वाचे तीर्थक्षेत्र आहे. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत ज्ञानेश्वर महाराज यांचे संजीवन समाधीस्थ आहे म्हणून महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेली देवाची आळंदी हे माऊलीच्या जन्माने पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र आहे. निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताई या भावंडांची कहाणी आहे. यांना संन्यासांची मुले म्हणून लोकांनी छळले, तर ही भिक्षा मागून ज्या जागेचा आश्रय घेतला ते ठिकाण म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर हे होय. तिथून तीन किलोमीटर अंतरावर असलेले देवाची आळंदी हे नगर आहे. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोक. जगाला एकता, एकात्मता, अखंडता, सुख, शांती, समृद्धीचा संदेश देणाऱ्या ज्ञानोबरायांच्या कवेत आपण कधी सामावले जातो हे आपल्याला कळतही नाही. भाविक मोठ्या आस्थेने आळंदीला येतात. मुख्य प्रवेशद्वारावर माऊलींचे परमभक्त हैबत बाबा यांची पायरी आहे. माऊलीच्या दर्शनाला भक्त येतात, कारण या ठिकाणी माऊलींनी संजीवन समाधी घेतली. माऊलींनी वयाच्या एकवीसव्या वर्षी बाराशे आठ साली संजीवन समाधी घेतली. त्यानंतर त्या ठिकाणी समाधी बांधण्यात आली. मंदिरात येण्यासाठी पान दरवाजा, गणेश दरवाजा आणि हनुमान दरवाजा आहे. सुवर्ण पिंपळ वृक्षाची लोक मनोभावे पूजा करतात. त्याचप्रमाणे अजय वृक्ष ही एक ठिकाण आहे असे म्हटले जाते. ह्या वृक्षाखाली जे वाचन केले जाते ते चिरकाल स्मरणात राहते.
ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. इंद्रायणी नदी ही लोणावळ्याजवळील उंच कुरवटे डोंगरावर नागफणीजवळ उगम पावते. पुढे ही धर पुढे ही नदी टाटा धरणामुळे लुप्त होते आणि परत धरणापासून सुरू होते. देहू आळंदी करत तुळापूरजवळ भीमा नदीला जाऊन मिळते. नदीजवळ विश्वशांती स्तंभ आहे, केंद्रही आहे आणि हा आपल्याला विश्वशांतीचा संदेश देतो. अशा थोर ज्ञानी याचा राजा ज्ञानोबा यांच्या नगरात मला राहायला मिळते, हे माझे किती मोठे भाग्य आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते, आ आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, आजी सोनियाचा दिनू हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, सपाय अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.